खारीचा चुरा चहामध्ये भिजून एकसारखा गिजमिट काला केला आणि लहानपणीची आठवण ताजी करून गचागच गचागच गिळला. आज सकाळ सकाळ नाश्त्याला चहा khari खात होतो, पण खादीच्या नादात खाऱ्या संपलेल्या पण मला कळल्या नाही. त्यामुळे आईनं तिरक्या नजरेनं खाऱ्या संपल्या, आता चुरा पण संपून टाक म्हणून सांगितलं. त्यामुळे तात्काळ चुऱ्याची चौकशी केल्यानंतर मी आईचा निर्णय मान्य केला आणि खारीचा चुरा चहामध्ये टाकायला चालू केलं. पण ह्या घटनेमुळे आमची लहानपणी ह्या चुऱ्यासाठी आमच्या बहीण भावांची भांडणं व्हायची ही गोष्ट मला आठवली आणि तुम्हाला पण ही गोष्ट आठवलीच पाहिजे, कारण सगळ्यांच्या लहानपणी ही एकदम कॉमन गोष्ट होती. मग चान khari असू दे ना चान चपाती असू दे, झिंजा उपटून मारामारी लहानपणी आपली व्हायची म्हणजे व्हायचीच. आता मुठभर चुरा चाट टाकून मजा बघण्यात काय अर्थ नव्हता, त्यामुळे अख्खीच्या अख्खी पिशवी चहाच्या पेल्यामध्ये उलती पालती केली, म्हणून चुऱ्याला लय प्रसन्नता वाटत होती. तीच मी डोळा मोठं करून चहाच्या पेल्यात बघत होतो, तर मालक लय भारी वाटते म्हणून चुरा मिजास मारत होता. त्यामुळे तुझी मिजासच बाहेर काढतो म्हणून एक स्टीलचा लॉंग लास्टिंग चमचा हातात घेतला आणि सरसकट सगळ्यांचा चात बुडून मर्डर करून चिकुल केला. तरी पण मालक लय भारी वाटते म्हणून चुरा नाटकी मारत होता. पण ह्याची नाटकी माझ्या पोटात गेल्याशिवाय थांबणार नाहीत म्हणून मी कालवून कालवून मस्तपैकी त्या चुऱ्यालाच खायला चालू केलं आणि शेवटी सगळ्यांचीच बोलती बंद झाली. तर कसा वाटला तुम्हाला माझा चहा खारीचा शॉर्ट व्हिडिओ? आली का तुम्हाला तुमच्या लहानपणीची आठवण? तुमच्यात व्हायची का खारीच्या चुऱ्यावरनं भांडणं? जी काय होत असेल ते कमेंट करून नक्की सांगा.